प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
भोसे जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण आरक्षण जाहीर होताच अनेक इच्छुकांनी निवडणुकीसाठी तयारी सुरू केली. मात्र याच टप्प्यावर भारतीय जनता पार्टीने आशिष जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत आधीच मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना कामाला लागण्याचे स्पष्ट आदेश दिले. पक्ष नेतृत्वाने दाखवलेल्या या विश्वासानेच आशिष जाधव यांनी इतरांपेक्षा वेगळी आणि आघाडीची सुरुवात करत भोसे गटात आपली मजबूत उपस्थिती निर्माण केली. निवडणूक जाहीर होण्याआधीच काही महिन्यांपूर्वीपासून आशिष जाधव यांनी संपर्क, संवाद आणि सहभाग या त्रिसूत्रीवर भर देत काम सुरू केले. खेळ पैठणीसारखे लोकप्रिय कार्यक्रम, विविध सामाजिक उपक्रम, वाढदिवस व सत्कार समारंभ, नागरिकांच्या बैठका, यात्रा उत्सवातील उपस्थिती आणि घरोघरी कॅलेंडर वाटप या माध्यमातून त्यांनी प्रत्येक घटकांपर्यंत थेट पोहोच साधली. या सातत्यपूर्ण संपर्कामुळे उमेदवार प्रचारासाठी येतो अशी भावना न राहता आपलाच माणूस कायम सोबत आहे असा विश्वास मतदारांमध्ये तयार होताना दिसत आहे. आज जिल्हा परिषद निवडणुकांना मोजकेच दिवस शिल्लक असताना अनेक उमेदवारांसमोर प्रचाराचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. मात्र आशिष जाधव यांनी आधीच उभारलेली मजबूत नेटवर्किंग, लोकांशी असलेला थेट संवाद आणि नियोजनबद्ध कामाची शिदोरी यामुळे हे आव्हान भाजपसाठी फारसे अडथळ्याचे ठरणार नाही असे चित्र सध्या भोसे गटात पाहायला मिळत आहे. आधीच अबालवृद्धांचा आशीर्वाद डोक्यावर घेत नियोजन आणि बुद्धीच्या चातुर्याचा प्रभावी वापर करत आशिष जाधव यांनी केलेली ही वेगळी सुरुवात भोसे जिल्हा परिषद गटाची जागा भाजपच्या पदरात पाडण्यासाठी नवा आशेचा किरण ठरत असल्याचे बोलले जात आहे.